हॅलो नमस्कार. काय बाहीच्या उंचीला अस्तर कमी पडताय? तर चला आज एक नवीन ट्रिक घेऊन आलेली आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. इथे बघा अस्तर घेतलेलं आहे आणि मेन फॅब्रिक हे थोडं जास्तच कट केलेलं आहे. तर मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोघं एकमेकांवर ठेवून व्यवस्थित पाव इंचाच्या अंतराने किनारीवरती आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर इथे फॅब्रिक ओपन करायचं आणि एक दाब शिलाई द्यायची. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ही शिलाई द्यायची आहे. ही शिलाई देऊन झाल्यानंतर फॅब्रिक आणि अस्तर बघा असंच ठेवायचं आणि अस्तरचा जो कापड आहे तो थोडा वर सरकवायचा, म्हणजे मेन फॅब्रिकचा जो कापड आहे तो थोडा आपल्या अस्तरच्या साईडला येईल आणि तो फोल्ड करून घ्यायचा. बघा इथे तुम्ही बघू शकता अर्धा इंचानी आपली ही जी हाईट आहे बाहीची ती वाढलेली आहे. चारही बाजूनी शिलाई देऊन झाल्यानंतर एक्स्ट्रा फॅब्रिक हे इथे मी कट करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला दिसतच असेल की बघा इथे खाली अर्धा इंचानी आपल्या बाहीची उंची वाढलेली आहे. तर इथे मला बाहीची उंची जी आहे मूळ उंची ती 10.5 इंच हवी होती, तर मला इथे एक्स्ट्रा पाव इंच मिळालेला आहे. 10.75 इंचाची ही उंची दिसत आहे. पाव इंच आपलं शोल्डरमध्ये जॉईंट करण्यात जाईल.